नमस्कार शेतकरी बंधूंना स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे आज तूर बाजार भाव बघणार आहोत बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर या ठिकाणी कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात तसेच पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सहाशे रुपये दहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार एक्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे गजर तूर बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल जात आहे तूर बघा तसेच पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल